गुंतवणूक आरोग्यातली भाग 11, मराठी आहारविधी विशेषायतन करण किंवा संस्कार. संस्कारांच्या संदर्भामध्ये आणखीन लक्षात घेण्यासारखे पण बरेच मुद्दे असे आहेत. विशेषतः आत्ताच्या काळामध्ये संस्कारांमध्ये खूप बदल झाले आणि विशेषतः मिक्सर ग्राइंडर हा पाटावरवंट्याच्या जागी आला. पाटावरवंट्यामध्ये दाबलं जाणं अशा प्रकारची प्रक्रिया होती, पीडनं अशा प्रकारचा संस्कार होता आणि घंटो का काम मिनटो में यासाठी म्हणून मिक्सर ग्राइंडर प्रचारात आले. तिथं जी क्रिया आहे ती कटिंग अशा स्वरूपाची क्रिया आहे, कापणं अशा स्वरूपाची क्रिया आहे. फक्त ते खूप वेगाने कापलं जातं आणि त्यामुळे गोष्टीचे खूप सूक्ष्म किंवा बारीक बारीक अशा स्वरूपाचे पार्टिकल्स बनतात. पण या दोन संस्कारांमध्ये मुळातच फरक आहे. दाबणं ह्या संस्कारामुळे त्यातला स्नेहाचा अंश सुटतो. जे शेंगदाण्याची कुटून केलेली चटणी आणि शेंगदाण्याची मिक्सरमध्ये केलेली चटणी याच्यामध्ये खूप फरक आहे. जेव्हा कुटून चटणी केली जाते तेव्हा त्यातला तेलाचा अंश सुटा होतो आणि मग तो तेलाचा अंश तुम्हाला चटणीमध्ये चांगल्या रीतीने जाणवतो. तशा प्रकारची कुटून केलेली शेंगदाणा चटणी आजही बाजारात मिळते, विशेषतः सोलापूरकडे ही जास्त प्रचारात असणारी अशा स्वरूपाची आहे. पण घरी करायचं असं म्हणलं तर हल्ली बहुतेक पाटावरंटे घरात नसतातच, त्यामुळे ऑप्शनच नसतो की मिक्सरलाच चटणी करायची असणारी अशा स्वरूपाची. आणि मग त्या प्रकाराने ती खरं तर चटणी भगरा भगरा अशा प्रकारची होते की एक जीव झालेली आहे अशा स्वरूपाची चटणी सापडत नाही आणि विशेषतः त्यातला स्नेहाचा अंश खऱ्या अर्थाने बाहेर पडत नाही. तेव्हा मिक्सर ग्राइंडरनी लवकर पदार्थ होतो असं जरी असलं तरी सुद्धा कुटण्यामुळे वाटण्यामुळे जे परिणाम मिळतात ते त्याच्यात मिळत नाहीत. ते ॲक्शन वेगळीच पूर्णपणे असणार आहे अशा स्वरूपाची आहे. त्याचा विचार करून कशा प्रकाराने चटणी बनवायची आहे. आणि मग असंच कणिक भिजवण्यासाठी पण आता यंत्र उपलब्ध असणार अशा स्वरूपाचं आहे. हाताने ते करत असताना त्याला एक वेगळा फील अशा स्वरूपाचा येतो आणि हाताला मुख्यतः त्याची सवय राहते. तेव्हा यंत्रामध्ये अशा प्रकाराने कणिक मळण्यापेक्षा हाताने कणिक मळणं हा खरं जास्त चांगला मार्ग असणारा अशा स्वरूपाचा आहे. मी दह्याच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं की ब्लेंडर आलाय आणि ब्लेंडरच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी संभवतात. एक, त्याचा वेग खूप जास्त आहे, मानवी जीवनाशी सुसंगत नाही, आणि तो युनिडिरेक्शनल, एकाच दिशेने ब्लेंडर फिरतो.
त्याच्या उलट जेव्हा आपण घुसळतो रवीनी दही अशा स्वरूपाचं, तेव्हा तो बाय डिरेक्शनल दोन्ही बाजूनी रवी फिरली जाते आणि त्याचा एक प्रकारचा बॅलन्स साधला जातो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा सांगोपांग विचार करून आम्हाला काय योग्य आहे असं आम्ही खरं तर ठरवायला पाहिजे. दुर्दैवाने वेळ वाचवणं या गोष्टीला खूप महत्त्व दिलं जातं आणि कष्ट वाचवणं हाही त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तो मागे एक लेख आला होता की अशा प्रकारचा वेळ वाचवून आपण त्याचा सदुपयोग करतो का, का तो आळसात घालवतो. तो जर आपण आळसात घालवत असलो तर त्याच्यापेक्षा श्रम झालेले परवडले की त्यानिमित्ताने का होईना पण श्रम होतात आणि व्यायाम अशा स्वरूपाचा घडून येतो. पण खरंच वेळ वाचवायला हवा आहे आणि त्याच्याशिवाय गत्यंतर नाही अशा स्वरूपाची जर परिस्थिती असेल तर कदाचित या साधनांचा विचार करता येऊ शकेल. आणि जर लोक शास्त्रज्ञांना त्याची गरज कळली की ते मिक्सर ग्राइंडरपेक्षा कुटण्याचं प्रकरण जास्त बरं आहे, तर तसा डंक आताही उपलब्ध आहे, मिरची कुटायला वगैरे अशा स्वरूपाचा डंक वापरला जातो. तर त्याचं घरगुती मॉडेल काहीतरी करायला लागेल की तुम्हाला कुटून चटणी करायची आहे तर ती कशी करता येईल अशा स्वरूपाचं. पण त्या लोकांपर्यंत ही गरज पोचली तर गरज शोधाची जननी आहे, त्याच्यामुळे लोक त्या प्रकारची नवीन यंत्र तयार करू शकतील. त्या संस्कारांमध्ये अनेक गोष्टी विचारात घ्यायला हव्यात, अशी गोष्ट महत्त्वाची आहे. नमस्कार.